लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील पुणे महामार्गावरील पौर्णिमा बस स्टॉपच्या पुढे असलेल्या बजरंगवाडी परिसरात रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजच्या सुमारास दोन गट समोरासमोर भिडले. यावेळी एकमेकांच्या दिशेनं दगडफेक आणि शस्त्रानं हल्ला चढवण्यात आला. या घटनेत सोमनाथ दशरथ भगत यांच्यासह आणखी दोघे जण जखमी झालेले आहेत. समाजकंटकांनी यावेळी काही वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे, तसेच घराच्या दिशेनं दगडफेक करण्यात आलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात स्थानिक रहिवाशांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे.
मैं और मेरा बेटा जा रहे थे.
तो अचानक में हमला, मतलब से पूरा गट क्या गट आया क्या वो?
बाप रे, वो पचास बहुत बहुत लड़के थे, सबके साथ हथियार सब ये.
ए, अचानक में आए क्या वो लोग अचानक?
हम लोग हम लोग जा रहे थे और गाड़ी जा रही थी तो वहाँ से बहुत मॉब में वो गाड़ियों से आए अंदर. कौन थे मालूम नहीं कुछ, और वो जो दिखा ये था क्या ये था क्या इसको उसको पकड़ने लग गए. हाँ, तो गाड़ी हमारे गाड़ी पे जा रहे थे, उनको रश में उन्होंने पत्थर के कुछ तो भी फेंका, गाड़ी पूरी फोड़ दी. और फिर हम भागने लगे तो फादर वहीं पे थे, तो बड़े भाई को भी वहाँ पर मारना चालू कर दिया जो जिसको मैंने घर पे छोड़ा था. तो उसको बचाने के इसमें घर के पास उसको लेके भागने लगा, तो फिर फिर से आए, फादर वहीं पे थे, तो उनको देखने लगा, उन पे सब की सब ये हो गए थे, गाड़ी भी फोड़ रहे थे और जो भी दिख रहा था वहाँ पर उसको मारने की कोशिश कर रहे थे. तो फादर को बचाने के इसमें एक जन ने कुछ तो भी उसके पास वेपन जैसा था, वो मारने गया तो वो वहाँ पर लग गया. मैंने फादर के ऊपर का ये करने लगा और फिर उसके बाद फादर को नीचे गिर गए, उनको लेके यहाँ पर आ गया और फिर वो पुलिस को फ़ोन कर दिया मैंने.
या ठिकाणी बजरंगवाडीमध्ये आता अचानकपणे काही लोकांनी, समाजकंटकांनी गुडगुज घालत अनेक वाहनांचं व घरांचं पण या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. आपल्याबरोबर इथले स्थानिक रहिवासी आहे, त्यांच्या संग आपण विचारू काय घटना घडलेली आहे. काय झालेलं ताई आहे?
मला पण माहित नाही. वीस पंधरा पोरं आले, हातात तलवारी होता आणि खूप असे मोठे मोठे, ते डायरेक्ट माझ्या घरात घुसायचा प्रयत्न केला त्यांनी, पण मी घाबरून आणि दरवाजा पटकन लावून घेतला, नाही तर घरात घुसले असते. आणि मला असं घाबरल्यासारखं झालं म्हणून मी माझ्या नातेवाईकांना फोन केला.
तर काय इथे नुकसान वगैरे केलेली त्यांनी?
नाही, फक्त हे बघा इथं बघून घ्या, बघा इथं ते लाता मारत होते, मोठे मोठे दगड फेकत होते घरांवर.
आणि माझा मुलगा आणि मी घरात एकटीच आहे, मिस्टर पण नाही, ते पण एक्सपायर झालेले.
कोण होते मारणारे?
मारणारे कोणी तिकडच्या बाहेरचे पोर आहे, माहित नाही गंजी व्हायचे कोण म्हणते. ते फक्त गाडी लावा फ्लॅटला चालले, त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच. हे विचारायला गेले गाडी का फोडली, तर त्यांनी लगेच काय केलं, त्यांच्या कोयता घातला पाठीच्या न मानेच्या मानेच्या घातल्या होत्या, लगेच कोसळले इड, तेव्हा त्या तिथपर्यंत गडबडत गेले ती. तरी वरतून लोक साधारण पन्नास साठ पोर आहे.
तर किती लोक होते साधारण? आणि ज्यांना लागलेले त्यांना कुठं?
माझे मिस्टर आहे ते त्यांच्या मानेच्या गावला गेले, पाठीच्या लागेले, मुलाच्या हाताच्या गावला गेले. मुलगा बी होता त्यांच्या सोबत, गाडी लावायला चालले होते ते फ्लॅटला.
ओके.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच दंगल नियंत्रण पथकासह Mumbai नाका पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. यावेळी हातात शस्त्रे आणि लाकडी दंडुके घेऊन पळणाऱ्या समाजकंटकांनी परिसरातील एका कारसह तीन ते चार दुचाकींची तोडफोड केलेली आहे. भगत यांना जवळच्याच खासगी रुग्णालयात तर आणखी दोघांना शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेत जखमी असलेल्या अन्य व्यक्तींची नावे समजू शकलेली नाही. रात्री उशिरापर्यंत हल्लेखोरांचा पोलीस शोध घेत होते. हातात कोयते घेऊन एकमेकांच्या दिशेनं समाजकंटकांनी धाव घेतली आहे. यानंतर आता परिसरात तणावपूर्ण शांतता कायम आहे. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान शहर आणि परिसरात मागील महिनाभरापासून खून, प्राणघातक हल्ले आणि प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न, हाणामारीसह जबरी चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये पोलिसांचा धाक राहिला नसल्याचं बोललं जात आहे. शहरात पुन्हा एकदा कोयते, चॉपरसारखे हत्यारं घेऊन फिरणाऱ्यांची संख्या वाढू लागली असून पोलीस गस्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.